काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातांच्या होम पिचवर विखे पाटलांनी तुफान फटकेबाजी केली. संगमनेर तालुक्याला चांगल्या बॅट्समनची गरज आहे. कोणताही बॉल आला तरी तो मारता आला पाहिजे. फिल्डिंग कशी लावायची ते माझ्यावर सोपवा अशी फटकेबाजी विखेंनी केली. क्रिकेट स्पर्धेच्या पारितोषिक वितरण सोहळ्यात विखे पाटील बोलत होते. यावेळी त्यांनी ठाकरे गटाच्या माजी तालुकाध्यक्षाला भाजप प्रवेशाची अप्रत्यक्ष ऑफरही दिली.
तुमच्या तालुक्याला चांगल्या बॅट्समनची गरज आहे. कसा कोणताही बॉल आला तरी तो मारता आला पाहिजे. फिल्डिंग कशी लावायची ते माझ्यावर सोपवा तुम्ही. पण त्यामुळे मला वाटतं निश्चितच एक चांगलं काम या निमित्तानं जनार्दननी सुरू केलं. खरं म्हणजे त्यांना मी जनार्दन एकच सांगणार आहे, आता माझा सल्ला आहे मित्र म्हणून, की आता जनार्दन तू एकच आता संघ निवडला पाहिजे. I P L सारखा संघ, I P L सारखा संघ बदलून चालणार नाही.